आज मी गाथ्यातला अभंग घेतलेला आहे जगद्गुरु तुकाराम महाराजांचा, आणि हा अभंग जीवन जगण्यासाठी खूप सुंदर प्रेरणा देतो. योग्याचे लक्षण ही क्षमा आहे आणि मग तो क्षमागुण अंगी उतरण्यासाठी येण्यासाठी त्याच्यासाठी इंद्रियाचे दमन म्हणजे इंद्रिये तुमच्या ताब्यात असले पाहिजे, इंद्रियावरती तुम्ही ताबा मिळवला पाहिजे. जमीन जरी तुम्हाला सहज कोणी दान दिली किंवा तुम्हाला ती फुकट मिळाली तर त्या जमिनीमध्ये कष्ट श्रम केल्याशिवाय ती पीक देऊ शकत नाही. ज्यावेळेस तुम्ही इंद्रियावरती विजय मिळवतात आणि भगवंताच्या भक्तीमध्ये लागतात तर त्यावेळेस भगवान परमात्मा तुमचा सोयरा होतो. आणि भगवान परमात्मा एकदा सोयरा झाल्याच्या नंतर मग बाकीच्या गोष्टीच्या भानगडीमध्ये पडायची गरजच नाहीये, बाकीच्या गोष्टीच्या मागं लागायची गरज नाहीये. उगीच कशाला शीन करून घ्यायचा, उगीच विनाकारण व्यर्थ श्रम कशासाठी करायचंय, चिंता कशासाठी करायची. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की योग्याचे गुण हो ही क्षमा आहे. त्याचं जे भाग्य आहे योग्याचं, तर त्याच्या भाग्यामध्ये क्षमा हा गुण आहे. आणि तो क्षमा गुण जेव्हा आपल्यामध्ये उतरतो तेव्हा तो इंद्रियावरती विजय मिळवतो. आणि एकदा इंद्रियावरती विजय मिळवला, भगवंताच्या नामचिंतनामध्ये तुम्ही लागले, सर्व विश्व भरून भगवान परमात्मा आहे, चराचर तो भरलेला आहे, हे ज्ञान तुम्हाला झालं, भगवान परमात्मा भावेचा भुकेला आहे आणि मग तो तुमचा सोयरा होतो. आणि एकदा जर देव आपला सोयरा झाला तर मग कशाची गरज आहे? देव माझा आणि मी देवाचा. मी एकदा अभंग वाचून दाखवतो. योगाचे ते भाग्य क्षमा आधी दमा इंद्रिय, अवघी भाग्य येती घरा, देव सोयरा झालिया, मिरासीचे मुणस येत नाही देत पीक उगे, तुका म्हणे उचित जाना उगी शिना कशाला. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात योग ध्यान धारणा हे असल्याशिवाय जसं श्रम कष्ट जमिनीची मशागत करावी लागते तेव्हा ती जमीन पीक देते, तसंच या देहाचं सध्या आहे हो, ह्या मनाची तनाची मशागत झाल्याशिवाय ते ध्यान धारणेचं पीक प्राप्त होणार नाही, भगवंत तुमचा होणार नाही, तुम्ही भगवंतापर्यंत पोहोचणार नाहीये. ते या सगळ्या गोष्टी शब्दांच्या पलीकडच्या आहेत, पण याच्यापेक्षा अनेक गहन त्याचा अर्थ असू शकतो. मी अपेक्षा करतो आपल्या सगळ्यांना समजला असेल. सर्वांना रामकृष्ण हरी. जय श्री.